कुछ दिन पहले जो है आ, महाराष्ट्र रियासत के जो है एक डेढ़ फुटिया आमदार ने जो है आ, मुसलमानों के ताल्लुक से बड़े नाजेबा अल्फाज का और खुले अल्फाज में उनको धमकी दिया कि मैं मस्जिद में घुसकर जो है मुसलमानों को मारूंगा। हम आज जिला कलेक्टर के पास यहाँ ऑफिस में जो आए हुए, ये धरना प्रदर्शन जलगांव एकता पूरे ज़िले की तरफ से है और ये हमारी मांग है कि इस स्पीच पर, इस जो है बातों पर जो है उसको अरेस्ट किया जाए, उस पर गुनाह दाखिल किया जाए। अगर आज तुम्हारे इस जुमले पर, तुम्हारी इस धमकी पर अगर मुसलमान खामोश है तो सिर्फ उसकी वजह यह है कि जिस मजहब के हम मानने वाले हैं वो मजहब हमें इस बात की इजाज़त नहीं देता है कि हम जिस मुल्क के रहवासी है, जिस मुल्क के शहरी है, उस मुल्क के कानून को अपने हाथ में ले। हम संविधान तरीके से इस मुल्क के कानून के एतबार से हम तमाम वो काम करेंगे जो इस मुल्क इस मुल्क के कानून ने एक एक शहरी को जो अधिकार दिया है। अगर आज अगर हमारी इस धरने प्रदर्शन के बाद अगर ये हुकूमत, अगर ये जो है पुलिस डिपार्टमेंट अगर उसको अरेस्ट नहीं करती है तो फिर हम वो तमाम काम करेंगे जो इस मुल्क के अधिकार ने दिए।
एक सप्टेंबर रोजी अहमदनगर येथे नितेश राणेने जे द्वेषयुक्त भाषण मुस्लिम समाजाबद्दल केलं, त्याचा सर्वप्रथम आम्ही जळगाव शहर जिल्ह्याच्या वतीने त्याचा तीव्र निषेध करतो, जाहीर धिक्कार करतो. तसेच आम्ही त्याच्या विरोधात नियमानुसार फौजदारी कायद्यानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल होणे याच्यासाठी आम्ही नियमानुसार पोलीस अधीक्षक, एस डी पी ओ आणि पोलीस स्टेशनला एक सप्ट तीन सप्टेंबरला तक्रार देऊन सुद्धा गुन्हा दाखल झाला नाही. म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टाची याचिका क्रमांक नऊशे चाळीस ऑब्लिक दोन हजार बावीस त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे म्हटलेले आहे की जर हेट स्पीच, हेट क्राईम जर घडत असेल तर पोलिसांनी सोमोटो कारवाई करावी. जर सोमोटो कारवाई करीत नसेल तर त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात कंटेम्प्ट ऑफ कोर्टचा काय नुसार कायद्यानुसार कारवाई करण्यात यावी. म्हणून आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांना तेच निवेदन देत आहेत की या ठिकाणी हेट स्पीच झालेली आहे, हेट क्राईम झालेला आहे, तरी जळगाव पोलीस गुन्हा दाखल करत नाही आहे. सुप्रीम कोर्टाने आपल्या आदेशात स्पष्टपणे म्हटलेले आहे की जो कोणी द्वेषयुक्त भाषण करणारा व्यक्ती कोणताही धर्माचा असो त्याच्या विरुद्ध कारवाई करणे आवश्यक आहे, जेणेकरून भारताचे धर्म धर्मनिरपेक्ष चारित्र्य जपले जाईल. जर असे आमची सुप्रीम कोर्ट म्हणतं तर जळगाव पोलीस त्या दीड फुट्याला का संरक्षण देते हा आमचा सवाल आहे. त्याच्यामुळे आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक आणि जिल्हा दंडाधिकाऱ्यांना हे निवेदन देत.
फुटिया के लिए एक ही शेर बोलना चाहूँगा कि हमारी आन बनता है, हमारी शान बनता है, हमारे ही नाम से अमन का पैगाम बनता है. वो हिंदू हो, सिख हो, मुस्लिम हो, ईसाई हो, खून जब सबका मिलता है तो हिंदुस्तान बनता है.
सिर्फ चार मिसरों में अपनी बात रखता हूं कि खूब बहती है अमन की गंगा बहने दो, खूब बहती है अमन की गंगा बहने दो, मत फैलाओ देश में दंगा रहने दो, लाल हरे रंग में मत बांटो हमको, लाल हरे रंग में मत बांटो हमको, मेरी छत पर एक तिरंगा रहने दो.
राणे याने अहमदनगरमध्ये <clears throat> मुस्लिम समाजाबद्दल हेट स्पीच दिलेला आहे. त्यासाठी आज आम्ही सर्व जळगावकर माननीय एस पी साहेबांना व जिल्हाधिकारी साहेबांना <clears throat> निवेदन देत आहे की त्याच्याविरुद्ध जळगाव शहरामध्ये एफ आय आर दाखल करण्यात यावी. खरं तर हा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे याचा सुनियोजित कट आहे. हे महाराष्ट्रात हिंदू मुस्लिममध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की या निकम्म्या सरकारने मागच्या अडची अडीच वर्षात महाराष्ट्रासाठी काहीच केलेलं नाही. म्हणून निवडणुकीच्या ऐन अगोदर ते नितेश राणे या कुत्र्याच्या माध्यमातून हिंदू आणि मुसलमानमध्ये तेढ निर्माण करत आहे. परंतु हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हे याच्यात यशस्वी होणार नाही.